न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांनी शहरातून भव्य दिव्य रॅली काढत मोठे शक्ती प्रदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते. विश्वनाथ निर्वाण अनुक्रम क्रमांक 14 यांनी स्वयंवर मंगल कार्यालय येथे रॅलीनंतर सभेचे आयोजन केले. प्रथम अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला सहकुटुंब अभिवादन करून शहरातून भव्य दिव्य रॅली काढत मोठे शक्ती प्रदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने समर्थक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रोड मार्गे या रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचे त्यानंतर स्वयंवर मंगल कार्यालय येथे सभेत रूपांतर झाले.
आपल्या shrirampur मतदारसंघातल्या पर्यटन स्थळाची माहिती उपलब्ध करून देणं आणि त्या ठिकाणी आपल्या shrirampur मतदारसंघातल्या पर्यटन स्थळाची माहिती उपलब्ध करून देणं आणि त्या ठिकाणी
महाराष्ट्राचं
करा आणि आपली मतदारसंघाचा, तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि त्यासाठी जाहीरनामा घेऊन यासाठी काही महत्वाचे मुद्दे आहेत. अर्थव्यवस्था आणि रोजगार
प्रतिनिधित्व वाढवणं, सोबतच विश्वनाथ निर्वाण साहेबांना पर्यावरण आणि शाश्वत विकास यामध्ये काम करायचंय, पर्यावरणाचे संरक्षणाचे प्रयत्न करायचे, वृक्षारोपण, नैसर्गिक अधिवासाचं संरक्षण आणि वनीकरण प्रकल्पांना प्रोत्साहन.
चिन्ह लक्षात असू द्यायचंय, air conditioner, air conditioner, air conditioner.
पर्यावरण, पर्यटन आणि सांस्कृतिक महोत्सवांना चालना.
श्रीरामपूरच्या शाश्वत विकासासाठी, shrirampur तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे विश्वनाथ शंकरजी निर्वाण साहेब आणि ते आज आपल्याशी.
या सभेसाठी स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक डॉक्टर कृषीराज टकले, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठवाळ, हबप चंद्रकांत महाराज लबडे, तालुका अध्यक्ष शेवगाव, जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कराळे, राहुरी तालुका अध्यक्ष शरदराव खांदे, देवळाली प्रवरा शहराध्यक्ष प्रकाश वाकडे तसेच प्रकाशक प्रदीप पारखे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांनी गरिबीतून दिवस काढले असून गरिबांच्या समस्यांची त्यांना जाणीव असल्याचे सांगत त्यांना निवडून देण्याचे आवाहन केले.
पक्ष उमेदवार विश्वनाथ शंकर निर्वाण यांच्या सभेसाठी जमलात त्याबद्दल माता बंधू भगिनींचे सर्वांचे मी आभार मानतो. या सभेला उपस्थित स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक डॉक्टर तुळशीराज टकले साहेब, चंद्रकांत दादा कराळे जिल्हा कार्याध्यक्ष स्वाभिमानी मराठा महासंघ, प्रकाश वाकळे देवळाली प्रवरा शहर अध्यक्ष, कचरू पवार पुणा जिल्हे अध्यक्ष. आज या ठिकाणी आपण पक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांच्या सभेसाठी जमला. त्यांच्या सभेसाठी राहुरी तालुक्यातून चांगल्या पद्धतीत 32 गावातून चांगल्या पद्धतीचं म्हणजे प्रचार चांगल्या पद्धतीत आहे. लोकांच्या मनात पण चांगले त्यांच्या याच्याबद्दल विचार चांगले आहे आणि लोकांचा कल पण चांगला आहे 32 गावच्या बाजूने.
आज आपण ही जी निवडणूक आहे 2024 ते 2029 या कालावधी करता होणारी विधानसभेची निवडणूक अतिशय महत्वपूर्ण अशी निवडणूक या ठिकाणी सुरू आहे.
आणि या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जो मतदानाचा अधिकार योग्य तऱ्हेने बजावून आपल्याला आपला मनपसंत उमेदवार त्या ठिकाणी द्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला आपल्या मतदारसंघातील कामं कसे होतील आणि आपले स्वतःचे वैयक्तिक प्रश्न असतील किंवा समाजाचे जे प्रश्न असतील ते कसे सोडवले जातील. आणि म्हणून ही वेळ आहे या ठिकाणी आपल्याला मतदानाच्या माध्यमातून आपला आमदार आपल्याला त्या ठिकाणी कसा निवडता येईल आणि आपल्याला आमदार कसा हवा आहे. तर या दृष्टीने जर विचार केला तर मला वाटतं या ठिकाणी विश्वनाथजी निर्वाण साहेब यांची जी निवड आहे ती अतिशय त्या ठिकाणी योग्य ठरते. आज गेले या ठिकाणी गेले 15 दिवस आपण पाहतोय अनेक उमेदवार या ठिकाणी आपल्या रिंगणात उभे आहेत, काही सत्ता पक्षाकडून आहेत, काही अपक्ष आहेत. परंतु या उमेदवारीचा विचार करत असताना आपल्याला एक प्रथम पाहावं लागेल की यापूर्वीच्या काळामध्ये आपण जे उमेदवार निवडून दिलेले आहेत का ज्यांना निवडून दिला त्यांच्याकडे एखाद्याकडे शिक्षण नसेल, एखाद्याकडे गुणवत्ता नसेल आणि मग अशा उमेदवाराला आपण पैशाचा प्रलोभन त्या ठिकाणी दाखवल्यामुळे जर निवडून देत असाल तर आपल्याला 5 वर्ष हे दारात सुद्धा उभे करत नाही. आणि म्हणून आपल्याला ही वेळ आलेली आहे की आपल्यासाठी जो उमेदवार आपल्या घरापर्यंत पोहोचेल, आपल्याला अडचण असेल तर आपल्या दारामध्ये येईल आणि आपल्याला विचारेल बाबा तुझी अडचण कोणती आहे.
ते संस्थापक राजे शिवछत्रपती, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले या सर्व महापुरुषांना प्रथमतः मी अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले स्वाभिमानी मराठा महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कराळे, राहुरी तालुका अध्यक्ष शरदजी खांदे, police अधिकारी हेमाताई निर्वाण आणि ज्यांनी या shrirampur तालुक्याचं नवनिर्माण करायचं ठरवलंय असे अपक्ष उमेदवार विश्वनाथजी निर्वाण साहेब, खरं तर कोणी काय केलं या भूतकाळात जाण्यापेक्षा विश्वनाथजी निर्वाण साहेब काय करणार आहेत हे खूप महत्वाचं आहे आणि हे ऐकण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर निर्वाण साहेब हे एका गरीब शेतकरी कुटुंबातले आणि गरीब शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी आणि वाटचाल करत असताना त्यांनी जीवनाचा खडतर प्रवास बघितला. म्हणजे पहिला मुद्दा म्हणजे त्यांना गरिबीची जाणीव आहे.
बाकीच्या गावकऱ्यांचं पण भलं केलेलं आहे. आणि दुसरी अशी गोष्ट की आपण जनरली या पद्धतीनं जातो, बऱ्यापैकी अशा काही गोष्टी होतात की ज्याच्यामध्ये थोडेसे चुकीच्या मार्गाने प्रचार केला जातो आणि थोडंसं सुशिक्षित वर्सेस थोडंसं अडाणी पद्धतीने प्रचार केला जातो. पण याच्यामध्ये मी असं म्हणेल थोडंसं की आपण ज्यावेळेस एखाद्या सुशिक्षित आणि चांगल्या विचारांच्या उमेदवाराला जेव्हा आपण निवडून देऊ तर त्या व्यक्तीला एक जे आपण सामाजिक काम, त्याच्यानंतर प्रशासनातला अनुभव, या सगळ्या गोष्टींची माहिती असते. आणि जेव्हा आपल्याला एका पदावरती गेल्यानंतर ना ज्यावेळेस सामाजिक आणि प्रशासकीय काम करायचे असतात तर त्या केसमध्ये आपल्याला त्याचा अनुभव असला पाहिजे. आणि हे अशी एक व्यक्ती आहे की त्या व्यक्तीला ऑलरेडी प्रशासनाचा अनुभव आहे, तर ते या तालुक्याचा एक सर्वांगीण विकास करू शकतील. आणि त्यांनी गंगूबाई निर्वाण सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून बरंच सारं सामाजिक कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या या कार्याला, त्यांच्या या प्रयत्नांना तुम्ही मतपेटीतून भरभरून प्रतिसाद द्यावा.
याप्रसंगी बोलताना अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांनी सांगितले की श्रीमती गंगूबाई निर्वाण सामाजिक सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेल्या कामांची ही पावती आहे. तुम्ही मला एक संधी दिल्यास मी याही पेक्षा मोठे काम करून दाखवीन. यावेळेस त्यांनी प्रचंड मताने निवडून देण्याचे आवाहन जनतेला केले.
आणि तिनेही बी ह्या माझ्या जीवनामध्ये खरोखर रंग भरला आणि मी ह्या पदापर्यंत पोहोचलो. त्याच्यानंतर मला 3 मुली आणि 1 मुलगा आहे. एक मुलगी अपूर्वा ही बी कॉम्प्युटर IT engineer आहे. माझे जावई आत्ताच बोलले प्रवीण लोखंडे हे IT engineer आहे. 2 नंबरची मुलगी अनघा निर्वाण अहिरे ही सुद्धा IT engineer आहे. तिचे मिस्टर IT engineer आहेत. 3 नंबरची मुलगी माझी मुंबईला प्रियांका अहिरे ही RTO आहे. तिचे मिस्टर UPSC तर्फे पास झालेले CBI officer आहेत. अशा पद्धतीने हा आमचा परिवार आहे. आणि मुलगा चिरंजीव ओंकार हा लोकसेवेला आता बसलेला आहे, म्हणजे MPSC appear आहे. अशा पद्धतीने आमचं हे कुटुंब सुशिक्षित कुटुंब आहे. आणि ह्याच गरिबीचा वसा मी त्या गरिबीतून गेल्या असल्यामुळं मला तुम्ही मतदानरूपी आशीर्वाद द्यावा असं मला वाटतं आणि तुमच्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही किंवा उभा राहू शकत नाही. म्हणजे राजकीय जीवनामध्ये तुम्ही जर साथ दिली तरच मी पुढे जाऊ शकतो. आजचा हा लढा धनाढ्य शक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा लढा आहे आणि माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे का तुम्ही कोणत्याही पद्धतीने काही करा, मला मी काही म्हणणार नाही, परंतु येत्या 20 तारखेला तुम्ही 14 नंबर अनुक्रम क्रमांक 14 नंबर माझं चिन्ह AC air condition आहे, त्या चिन्हावर तुम्ही बटन दाबून मला मतदान करावं अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharahashtra.
या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांचे समर्थक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.